हा, दरवर्षीप्रमाणे यंदाचा पोळा बिन आम्हालाच गाजवायचा होता. लगेच चिखलठाण्यामध्ये गावाला बेत लावलेला होता. जोरदार बेत आहे, त्याच्यामुळे लगेच वाड्यातून बैल घेतले. पुढे चला म्हटलं लवकर लवकर सगळ्यांना बैल बिल काढून घेतले वाड्यातून. हा, रस्त्यात बैलाहून जास्त चिखल तर मॅच खुंदळला. तेवढ्यात गाडा मालक म्हणे लोकांच्या आमाशा उतरायच्या आधी बैल आपल्याला लवकर बेतासमोर उभे करायचे. लवकर लवकर गोप्याला बिन आवाज घेऊन घेतला, लगेच बैल गोप्यानं पुढे घेतला. सर सर सर्जा आणि राजा बेतासमोर उभ्या करायच्या आधी आपल्याला पूजा करून घ्यायची होती. घरी नेऊन त्याला पूजा करून घ्यायची होती. लगेच आपण घरी बैल लावलेले होते आणि लगेच पूजा बिजा करून घेतली आपण. बैल पोळ्याच्या दिवशी साज घालून बैल घरी आणणं आणि त्यांची पूजा करणं, शेतकऱ्याच्या त्या दिवशी आनंद काय गगनात मावत नसतोय. नुसता नाद असतोय ना. आपल्या खिल्लार जोडानं मी लगेच एक शूट करून घेतलाय. लगेच आम्ही निघलो होतो बेतासमोर. बेतासमोर जायला आपल्याला कॉलनीतून जायचं होतं आपल्या. हा, कसा आहे राडा, नादच केलता यावर्षी पण दरवर्षीप्रमाणे. हे मोकार बेत लावलेला होता.
फायरिंग बघायची काय?
Y M M.
आमचीच कॉपी करताय आणि आम्हालाच म्हणताय ट्रेंड आम्ही आणलाय. अरे जीवला जीव तर बाप को मजबूत.
खोट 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 बोलायचं कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून?
नाद करते काय? हत्यार बघितलं काय? उगाच गर्दी होत नाही. हा.
आजकाल लय जण म्हणायला लागलेत मला लय हवा करायला लागलोय. हवा का नाही करायची? स्वतःने ब्रँड तयार केलाय आणि स्वतःच्या ब्रँडवर हवा करायला ना मजा वेगळीच असती.
Y M M.
Ramayana घडलं त्याला करणी सीता माय, कान खोलून ऐकून घे लाडक्या गजराबाई. सागरबाईचा नाद येडा खुळा हाय, अगं सागरबाईचा नाद येडा खुळा हाय. रामायण घडलं त्याला करणी सीता माय, कान खोलून ऐकून घे ग लाडक्या गजराबाई. सागरबाईचा नाद येडा खुळा हाय, सागरबाईचा नाद येडा खुळा हाय. माझी वाणी आहे जणू वरती साय, माझी वाणी आहे जणू दुधावरती साय. साखर बाईचा नाद येडा खुळा हाय, हे साखर बाईचा नाद येडा खुळा हाय.
नाद करते काय? फायरिंग बघायची काय?
Y M M.
हत्यार बघितलं काय? उगाच गर्दी होत नाही हा.
तुम्ही हाताना येडे पोरं पैदा करू नका. बाबा, एक प्युअर याडा माणूस, प्युअर. आता हे फक्त आपला आहे म्हणून नाही म्हणता येईना, केलाय आपण पराक्रम फक्त बोगस की.
ए बान्या, हत्तीवाणी गडीन तुला शेळी एवढा बैल धरता येईना.
नाद आमचा हा बैलगाडा.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली. नटी मिठी कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. कमाल झाली, सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं.
नाद करते काय? फायरिंग बघायची काय?
Y M M.
आमचीच कॉपी करताय आणि आम्हालाच म्हणताय ट्रेंड आम्ही आणलाय. अरे जीवला जू तर बाप को मजबूत.
खोट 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 बोलायचं कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून? कुठून? अहो कुठून?
नाद करते काय? हत्यार बघितलं काय? उगाच गर्दी होत नाही.
365 दिवस शेतकरी राजा ह्या दिवसाची आतुरतेनं वाट पाहत असतो. मित्रांनो, बळीराजाचा सण हा आज पार पडलेला आहे आणि आपण आता बैल कोट्याकडे बांधायला निघलो. दम म्हणा, दम म्हणा.